सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमांमध्ये पाच मोठे महत्त्वपूर्ण बदल. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण बघत आहात माझे यूट्यूब चॅनल educational Manohar, ज्यावर आपल्याला पाहायला मिळतात इयत्ता पाचवी ते दहावीचे इंग्रजी या विषयाचे व्हिडिओज, सोबतच इंग्रजीच्या संपूर्ण ग्रामरचे व्हिडिओज आणि नागरिकांनी कर्मचाऱ्यांसाठी इन्फॉर्मेशनल म्हणजेच माहितीपर व्हिडिओज. या सर्वांच्या प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यावर जाऊन आपण आपल्या कामाचे आवश्यक असलेले व्हिडिओज पाहून घेऊ शकता. तर नवीन पेन्शन योजना सरकारने लागू केलेली आहे, ज्यामध्ये आपण nps आणि यू पी एस अशा प्रकारचा संदर्भ घेऊ शकतो आणि त्याच्यामुळेच निवृत्ती नियमांमध्ये सुद्धा पाच मोठे महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. आता हे बदल कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊयात. तत्पूर्वी हे चॅनल educational manohar यावर आपण नवीन असाल तर या चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर जास्तीत जास्त कर्मचारी बंधू भगिनींना आपण शेअर करायलाही विसरू नका. चला तर बघूया की नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमांमध्ये कोणते पाच मोठे महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. तर सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केल्याने निवृत्ती नियमांमध्ये पाच मोठे महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनाऐवजी युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. सदर यू पी एस योजनेचा पर्याय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. युनिफाईड पेन्शन योजना अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांची सेवा ही पंचवीस वर्षे पूर्ण झालेली आहे त्यांना निवृत्तीच्या वर्षी मागील बारा महिन्यांच्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून मिळणार आहे. जर पंचवीस वर्षांपेक्षा सेवा कमी असेल अशा वेळी सेवा काळानुसार पेन्शन निश्चित करण्यात येईल. नवीन पेन्शन योजना म्हणजेच यू पी एसमुळे निवृत्ती नियमांमध्ये कर्मचाऱ्यांना देय भत्ते व इतर लाभांमध्ये बदल झालेला आहे. तो आपण आता पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. तर यामध्ये सर्वात पहिला असणार आहे महागाई भत्ता. जुनी पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना विद्यमान महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, परंतु यू पी एस योजनांमध्ये महागाई भत्ता देयबाबत कोणतीही तरतूद नमूद नाही. त्यानंतर दुसरा आहे सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान. नवीन निवृत्ती वेतन योजनेमध्ये आर्थिक लाभाचे अनियमितीकरण असल्यामुळे सेवानिवृत्ती उपदान किंवा मृत्यू उपदान रकमेत वीस लाख रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे.
त्यानंतरचा मुद्दा असणार आहे निवृत्ती वेतनसाठी प्रक्रियांमध्ये सुधारणा. जुनी पेन्शन योजनांमध्ये पेन्शन प्रक्रियेसाठी बराच काळ लागून जायचा, परंतु सुधारित निवृत्ती वेतन योजना ही ऑनलाईन स्वरूपाची प्रक्रिया असल्याने निवृत्ती वेतन प्रक्रियाकरिता पूर्वीपेक्षा कमी कालावधी लागणार आहे. याशिवाय केंद्र सरकारच्या निर्देशानुसार निवृत्तीचे शेवटचे बारा ते चौदा महिने शिल्लक असल्यास पेन्शन प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्यानंतरचा चौथा जो फरक आहे तो आहे किमान पेन्शन. नवीन पेन्शन योजनेमध्ये किमान दहा वर्षे सेवा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार रुपये इतकी मासिक पेन्शनची हमी दिली जाणार आहे. परंतु जुनी पेन्शनमध्ये किमान सेवा वीस वर्षे इतकी असल्यास पूर्ण पेन्शनची तरतूद आहे. आणि शेवटचा मुद्दा असणार आहे यामध्ये निवृत्ती वेतन घेत असाल तर सरकारी जबाबदारी असणार. याचाच अर्थ काय, तर निवृत्ती वेतन धारकांना आता सरकारी यंत्रणांवर टीका किंवा टिप्पणी करता येणार नाही, कारण ते सरकारी निवृत्ती वेतन घेत असतात, म्हणजेच ते एक प्रकारचे सरकारचे एक घटकच आहेत. तर एकंदरीत नवीन पेन्शन योजना, जिला आपण युनिफाईड पेन्शन योजना म्हणतो, शासनाने ती लागू केल्यामुळे एकंदरीत जे निवृत्ती वेतन आहे किंवा निवृत्तीचे जे नियम आहेत त्याच्यामध्ये पाच मोठे महत्त्वपूर्ण बदल झालेले आहेत. या बदलांविषयी सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. त्यामुळे अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओज आपल्याला बघायचे असतील तर त्यांची प्लेलिस्ट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इन्फॉर्मेशन Educational Manohar या नावाने देण्यात आलेली आहे. त्यावर जाऊन आपण आपल्या कामाचे आवश्यक असलेले व्हिडिओज पाहू घेऊ शकता. जाता जाता या व्हिडिओला आपण एक लाईक सोबतच एक हाईप आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हे चॅनल Educational Manohar यावर आपण नवीन असाल तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी आपली भेट घेणार आहे. तोपर्यंत माझ्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना माझा नमस्कार.